मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा आमच्या गावचा बाजार. मग अण्णा, हे बघा असा बाजार भरतो. मग भाऊ,
काय चालू?
शूटिंग चालू. हे असं बाजार आहे आमचा, भाजीपाला भेटतो इथं. मग भैया, येतो येतो येतो. मग भाऊ, हे असे दुकान आहे तिथे. मग बाबा बसले का? ओ बाबा बसले का? बर बर बर. हे बघा असा बाजार भरतोय मित्रांनो आमच्या गावामध्ये. अण्णा, अण्णा मुग द्या बरं.
हे मुग घ्या.
हा द्या. हा
घ्या 2 पुरके काढून.
पॅकच करून ठेवले हो पैसे तुम्ही.
ते मोजायला टाइम लागतो ना.
हा बरं बरं,
हा 20 रुपये गेले पुरते पन्नीला.
असं आहे का?
काढणे
हा हा मित्रांनो, हे बघा असा बाजार भरतोय आपल्या इथं आंतरवालीमध्ये, अंतरवाली सराटी गाव.
तुम्ही ते 20 इथून जातात.
हा, ती 20 इथून जाते.
चौक आला ते पोलीस चौकी.
हे पहा मित्रांनो आमच्या गावचा बाजार. भाऊ मका कशी दिली? गावरान नाही का गावरान?
झाला का बाजार?
हा.
बाजार बरं बरं.
हा, झालं का? आता नसेल झालं पेमेंट.
नाही ना, दुपारा होते ते.
मग काय, तोवर बाजार करून मोकळे.
हा हा, मग काय.
काल इथं झालं कम्प्लीट.
हा, इथं झालं.
आता सोमवार गावाचे काय?
पायऱ्या आता पाहू इथं काय.
आता दुसरीकडे कुठं काम आहे?
वर आहे ना टावरचं अजून करायचं.
कोणाचं?
ते टोपेचं.
आणि ते काय म्हणजे वाळू किती राहील, थोडी राहील.
वाळू आहे बरे, 2-3 डोप आहे.
हा, 2-3.
4-5 डिपो भरते ना तिथं. हा बघा मित्रांनो, आमचा बाजार आहे, आमच्या गावचा बाजार. व्हिडिओ काढतो ना. <laughs> मग हा, मग अण्णा काय चाललं, बसला का?
बाजार करतो का बाजार?
हा, तो शूटिंग काढतो.
बाजार करतो इथं बाजार.
हा, केला का बाजार? बरं बरं. मित्रांनो, चॅनलवर नवीन असं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे पहा आमच्या आंतरवालीचा बाजार आहे हा, अंतरवाली सराटीचा. संदीप आज काढायला लागलो बरं का शूटिंग बाजाराची. हा हा पहा आमचा मित्रांनो अंतरवाली सराटीचा बाजार आहे हा. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे आली पहा ST, भांबेरीला जाते ST. 8-8:30ला येते इथून, भांबेरीहून येते मागं 9 वाजता. हे आली ST. ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.